माझा शेतकरी न्यूज मध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. मोदी सरकारने आज एका घोषणे एक एका योजनेची घोषणा केलेली आहे. अतिशय महत्त्वाची अशी ही घोषणा मोदी सरकारने केलेली आहे. त्याच्यामुळे जनतेतून असे वातावरण निर्माण झाले आहे की हा निर्णय अतिशय चांगल्या पद्धतीचा मोदी साहेबांनी घेतला आहे. ज्या व्यक्तीचे वय सत्तर किंवा सत्तरपेक्षा जास्त असेल अशा व्यक्तींना ही योजना लागू करण्यात आलेली आहे. आपले सर्व शेतकरी बांधव लाईव्ह आल्यानंतर आपण त्याच्याबद्दल सविस्तर अशी माहिती आपण सर्वांना सांगूया. आता उपचारासाठी पैशाची चिंता नाही. मोदी सरकारची अत्यंत उपयुक्त अशी योजना जाणून घ्या. आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत कुटुंबाचा आकार, वय किंवा लिंग यावर कोणतेही बंधन नाही. या योजनेचे फायदे देशभरात उपलब्ध आहेत. म्हणजे लाभार्थी भारतातील कोणत्याही सूचीबद्ध सार्वजनिक किंवा खाजगी खाजगी रुग्णालयात जाऊन कॅशलेस उपचार होऊ शकतात. आता नवीन अपडेट काय आहे ते आपण बघणार आहे. तत्पूर्वी माझ्या माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये जे आपले शेतकरी बांधव जोडलेले आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे जेणेकरून आपल्याला उपयुक्त अशी माहिती आपण सांगूया आणि तुमच्यापर्यंत पोहोचेल अपडेट. आता नवीन अपडेट काय आहे? वृद्ध सदस्य असलेल्या कुटुंबासाठी आयुष्यमान भारत आयुष्यमान भारत वृद्ध सदस्य असलेल्या कुटुंबासाठी आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत विम्याची रक्कम दहा लाख रुपये असेल. अतिरिक्त केवळ वृद्धांसाठी राखून ठेवलेली आहे रक्कम. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली बुधवारी झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत या समितीचा प्रस्ताव मंजूर करण्यात आलेला आहे. ही आपल्या शेतकरी बांधवांसाठी किंवा सत्तर वय असणाऱ्या किंवा सत्तरपेक्षा जास्त असणाऱ्या व्यक्तींसाठी अतिशय चांगली योजना म्हणले तर वावगं ठरणार नाही. अतिशय चांगल्या प्रकारचा मोदी सरकारने हा निर्णय घेतलेला आहे. सरकारचा सरकारच्या या निर्णयाचा फायदा चार पॉईंट पन्नास कोटी कुटुंबातील सहा कोटी वृद्धांना होणार आहे. सध्या बारा पॉईंट तीस कोटी कुटुंबाचा आयुष्यमान भारत योजनेत समावेश करण्यात आलेला आहे. हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. हा खूप लोकांना याचा फायदा होणार आहे. त्याच्यामुळे आपल्या जनतेमध्ये आनंदाचे वातावरण आहे, हेही आपण लक्षात घेतले पाहिजे. जे नवीनमध्ये लाईव्ह आहे ती अशा शेतकरी बांधवांनी आपल्या माझा शेतकरी न्यूज या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून आपल्याला उपयुक्त असे अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करेन. सध्या बारा पॉईंट तीस कोटी कुटुंबाचा आयुष्यमान भारत योजनेत समावेश आहे. पात्र ज्येष्ठ नागरिकांना नवीन युनिक कार्ड दिले जाईल. आता जे सत्तर किंवा सत्तरपेक्षा जास्त वय आहे अशा नागरिकांना युनिक कार्ड सरकारतर्फे दिले जाणार आहे, जेणेकरून त्यांना रुग्णालयात गेल्यावर काही अडचण नाही आली पाहिजे, याच्याकरता युनिक कार्ड दिले जाईल. आणि विम्याची रक्कम दहा लाख रुपये इतकी केलेली आहे, हेही लक्षात केलं घेतलं पाहिजे. आणि ज्या घरामध्ये हा असा व्यक्ती आहे त्या घरातील कुटुंबाला सुद्धा याचा लाभ घेता येणार आहे. पात्र ज्येष्ठ नागरिकांना नवीन युनिक कार्ड दिले जाईल. सशस्त्र दल आणि इतर वैद्यकीय विमा योजनेमध्ये समाविष्ट असलेले वृद्ध लोकांना पर्याय निवडण्याचा अधिकार असेल. केंद्र सरकारने आयुष्यमान भारत प्रधानमंत्री प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेमध्ये सत्तर वर्षांनी त्याहून अधिक वयाच्या सर्व श्रेणीतील लोकांचा समावेश करण्याचा निर्णय घेतला आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना अनेक मोठे फायदे मिळणार आहे आणि लाभही मिळणार आहे. हा अतिशय मोठा असा निर्णय मोदी सरकारने घेतलेला आहे, जेणेकरून जे सत्तर वर्ष किंवा सत्तर वर्षापेक्षा जास्त वय असणाऱ्या व्यक्तींना खूप आवश्यक असा निर्णय घेतलेला आहे, जेणेकरून दवाखान्यापासून किंवा औषध गोळ्यापासून कोणी वंचित राहणार नाही. हा अतिशय मोठा कल्याणकारी निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे. त्याच्यामुळे देशभरातून आपल्या मोदी सरकारचे अभिनंदन होत आहे.
माझा शेतकरी न्यूज या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केले नाही, सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अतिशय महत्त्वाच्या अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवल्या जातील, हेही लक्षात घ्या. आयु आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत कुटुंबाचा आकार, वय किंवा लिंग यावर कोणतेही बंधन नाही, हेही लक्षात घेतले पाहिजे आपण. या योजनेचे फायदे देशभरात उपलब्ध आहेत. देशातील आपल्या पूर्ण भारत देशामध्ये ह्या ह्या योजनेचा लाभ सत्तर वर्ष किंवा सत्तर सत्तरपेक्षा जास्त वय असणाऱ्या लोकांना भेटणार आहे, हे लक्षात आपण घेतलं पाहिजे. कुठल्या राज्यापुरता हा निर्णय मर्यादित नसणार आहे. सर्व राज्यातील किंवा आपल्या देशातील लोकांना याचा फायदा मिळणार आहे. आणि जे सत्तरच्या आतमध्ये आहेत त्यांना, त्या व्यक्तींनासुद्धा पाच लाखापर्यंतचा विमा भेटतोय हे तर आहेच, पण जे सत्तर वय आहे ज्यांचे आणि सत्तरपेक्षा जास्त आहेत लोक, यांच्यासाठी दहा लाख विम्याची तरतूद केलेली आहे आणि हा प्रस्ताव मंजूर केलेला आहे मोदी सरकारने. आपल्या सर्व जनतेमधून त्यांचं कौतुक आणि अभिनंदन होत आहे. आपणही त्यांचं अभिनंदन आणि कौतुक केलं पाहिजे. वृद्ध सदस्य असलेल्या कुटुंबासाठी आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत विम्याची रक्कम दहा लाख रुपये असेल. दहा लाख रुपये ज्या कुटुंबामध्ये सत्तर वर्ष किंवा सत्तर वर्षापेक्षा अधिक वयाचा जर नागरिक असेल तर अशा कुटुंबासाठी दहा लाखाची तरतूद केलेली आहे. आणि समजा सत्तर वर्ष ज्या व्यक्तीची वय आहे किंवा सत्तरपेक्षा आतील व्यक्तींना रुग्णालयात काही कारणाने खर्च झाला असेल तर त्याच्यासाठी त्यातून तरतूद केली जाईल. आणि सत्तरपेक्षा सत्तर वर्ष आणि सत्तरपेक्षा जास्त असणाऱ्या वृद्धांना त्याची राखीव रक्कम ठेवली जाणार आहे. हाही प्रस्ताव आपल्या मोदी सरकारने मंजूर केलेला आहे. अतिशय चांगल्या प्रकारे हा निर्णय आपल्या मोदी सरकारने घेतलेला आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. जनकल्याणकारी हा निर्णय म्हटलं तर वावगं ठरणार नाही, हे आपण लक्षात घेतले पाहिजे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या अध्यक्षतेखाली बुधवारी झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत या संबंधीचा प्रस्ताव मंजूर करण्यात आलेला आहे. निश्चय याची घोषणा केलेली नाही तर हा प्रस्ताव मंजूर केलेला आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. हा आता हे प्रस्ताव मंजूर झाल्यापासून हा अंमलात आणलेला आहे त्यांनी. सरकारच्या या निर्णयाचा फायदा चार पॉईंट पन्नास कुटुंबातील कुटुंबातील सहा कोटी वृद्धांना होणार आहे. सहा कोटी वृद्धांना याचा फायदा होणार आहे. सध्या बारा पॉईंट तीस कोटी कुटुंबाचा आयुष्मान भारत योजनेत समावेश आहे. सध्या आयुष्मान भारत या योजनेत <clears throat> बारा पॉईंट तीस कोटी कुटुंबाचा आयुष्यमान भारत या योजनेमध्ये समावेश आहे. पात्र ज्येष्ठ नागरिकांना नवीन युनिक कार्ड दिले जातील. जे पात्र आहेत आपले नागरिक भारतातील, त्यांना युनिक कार्ड दिले जाणार आहे. म्हणजे या योजनेपासून कोणी वगळता कामा नये याच्यासाठी युनिक कार्ड दिले जाईल. त्याचा आपल्याला रुग्णालयात उपयोग होणार आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. माझा शेतकरी न्यूज या चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून अतिशय महत्त्वाच्या अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो आपण. आपल्या सर्व शेतकरी बांधवांनी जेवढे लाईव्हमध्ये आहेत तेवढ्यांनी आपल्या या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायचं आहे. शेतकरी बांधवांनो, ही विनंती मी तुम्हाला करतो, जेणेकरून आपल्यापर्यंत अतिशय महत्त्वाच्या अशा अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन. केंद्र सरकारने आयुष्यमान भारत पंतप्रधान जन आरोग्य योजनेमध्ये सत्तर वर्ष आणि त्याहून अधिक वयाच्या सर्व श्रेणीतील लोकांचा याच्यामध्ये समावेश केलेला आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना अनेक मोठे लाभ आणि फायदे हे मिळणार आहेत. आणि आता अजून जे सरकारने अजून एक निर्णय घेतलेला आहे तो म्हणजे काय, तर जे पासष्ट वर्ष वय असणारे स आपल्या घरातील सदस्य किंवा पासष्ट वर्षापेक्षा जास्त असणाऱ्या सदस्यांना महिना तीन हजार रुपये पेन्शन चालू केलेली आहे. हा पण कल्याणकारी जनकल्याणकारी हा निर्णय मोदी सरकारने घेतलेला आहे, हेही आपण विसरून चालणार नाही. हा पण निर्णय लक्षात घेतला पाहिजे. आणि जे लोक याच्यामधून फॉर्म भरायचे राहिले आहेत अशा लोकांनी आपल्या रेशन कार्ड दुकानदाराकडे जायचं आहे, जे राशन आपल्याला देतात अशा दुकानदाराकडे जायचं आहे आणि तिथे आधार कार्ड, बँक पासबुक आणि रेशन कार्ड घेऊन जायचं आहे. दोन फोटो तिथे फॉर्म भरला जाईल आणि प्रत्येकी महिना तीन हजार रुपये अशी हे चालू केलेलं आहे सरकारने, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.
जनकल्याणकारी असा मोदी सरकारने अतिशय चांगला असा निर्णय घेतलेला आहे. ज्या सदस्याचे किंवा ज्या व्यक्तीचे वय सत्तर वर्ष चालू आहे किंवा सत्तर जास्त आहे अशा नागरिकांसाठी मोदी सरकारने अतिशय मोठा असं मोठा असा निर्णय घेतलेला आहे. त्या निर्णयामध्ये सत्तर वर्ष किंवा सत्तर वर्षापेक्षा जास्त असणाऱ्या नागरिकांना दहा लाख रुपये विम्याची तरतूद करण्यात आलेली आहे आणि त्यांच्या घरातील सदस्यांनासुद्धा त्या योजनेचा लाभ घेता येणार आहे. आणि जे सत्तर वर्ष वय आणि सत्तर वर्षापेक्षा अधिक वय असणाऱ्या व्यक्तींची त्यांना सुद्धा त्या मिळणार आहे, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. आणि जे नवीन लाईव्हमध्ये आहेत त्यांनी माझा शेतकरी न्यूज या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून अतिशय महत्त्वाच्या अपडेट मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. आपल्या शेती संबंधित अशी उपयुक्त अशी माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. आणि जे नागरिक पासष्ट वर्ष वय आहे आणि पासष्ट वर्षापेक्षा अधिक आहेत अशा व्यक्तींनीसुद्धा वयोवृद्ध असा फॉर्म भरायचा आहे. रेशन रेशन दुकानदार यांच्याकडे जाऊन तो फॉर्म भरायचा आहे. दोन photo, Aadhaar card, bank passbook आणि रेशन कार्ड सोबत घेऊन जायचं आहे. तिथे फॉर्म भरला जाईल आणि अशा पासष्ट वर्षापेक्षा जास्त वय असणाऱ्या व्यक्तींना महिना तीन हजार रुपये चालू होणार आहे. हा ही कल्याणकारी हा निर्णय असा घेतलेला आहे. विधानसभेच्या तोंडावरती अतिशय कल्याणकारी असे मोदी सरकारद्वारे निर्णय चांगले घेण्यात येत आहेत. हे नागरिकांसाठी अतिशय चांगली गोष्ट आहे.
ज्यांना काय या संदर्भात अडचण आहे त्यांनी कमेंट करून सांगायचं आहे. आपण कमेंटद्वारे आपण आपल्यापर्यंत काही अडचण असल्यास आपल्याला माहिती सांगू. नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली या निर्णयाची अंमलबजावणी करण्यात आली आहे. अतिशय चांगला निर्णय असा घेतलेला आहे. सत्तर वर्ष वय वय असणाऱ्या किंवा सत्तर वर्षापेक्षा जास्त असणाऱ्या व्यक्तींना याचा मोठा फायदा आहे. दहा लाख रुपये विम्याची तरतूद याच्यामध्ये केलेली आहे. या योजनेचा सहा लाख वृद्धांना फायदा होणार आहे. बारा पॉईंट तीस कोटी कुटुंबातील सहा कोटी वृद्धांना याचा फायदा होणार आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि ज्या शेतकऱ्यांनी किंवा ज्या नागरिकांनी पासष्ट वर्षांच्या पुढचा जो महिन्याला तीन हजार रुपये चालवणार आहे असा फॉर्म तुम्ही जर भरला नसेल तर लवकरात लवकर भरून घ्या. हेही सर्वांना माहीत असणे गरजेचं आहे. या योजनेतून कोणी वगळता कामा नये. ज्यांना ज्यांना ही माहिती आहे अशा जवळच्या आपल्या शेतकरी बांधवांना किंवा जवळच्या आपल्या लोकांना ही माहिती सांगणे आवश्यक आहे, जेणेकरून त्यांना माहिती होईल. आता उपचारासाठी पैशाची चिंता नाही. मोदी सरकारची अत्यंत उपयुक्त अशी योजना जाणून घ्या तपशील. आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत कुटुंबाचा आकार, वय किंवा लिंग यावर कोणतंही बंधन नाही, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. पात्र नागरिकांना याचा फायदा होणार आहे. वृद्ध सदस्य असलेल्या कुटुंबासाठी आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत विम्याची रक्कम दहा लाख रुपये करण्यात आलेली आहे आणि अतिरिक्त केवळ वृद्धांसाठी राखून ठेवली जाईल हेही सांगितलं आहे सरकारने. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली बुधवारी झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळ या बैठकीत या संबंधीचा प्रस्ताव मंजूर करण्यात आलेला आहे. सहा कोटी वृद्धांना याचा फायदा होणार आहे. सरकारच्या या निर्णयाचा फायदा चार पॉईंट पन्नास कोटी कुटुंबातील सहा कोटी वृद्धांना होणार आहे. तर सध्या बारा पॉईंट तीस कोटी कुटुंबांचा आयुष्यमान भारत योजनेत समावेश आहे. पात्र ज्येष्ठ नागरिकांना नवीन युनिक कार्ड <clears throat> दिले जाईल.
सशस्त्र दल आणि इतर इतर वैद्यकीय विमा योजनेमध्ये समाविष्ट असलेल्या वृद्ध लोकांना पर्याय निवडण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे. केंद्र सरकारने आयुष्यमान भारत पंतप्रधान जन आरोग्य योजनेमध्ये सत्तर वर्ष आणि त्याहून अधिक वयाच्या सर्व श्रेणीतील लोकांचा याच्यामध्ये समावेश केलेला आहे. अतिशय जनकल्याणकारी असा हा आपल्या <clears throat> देशातील लोकांसाठी हा मोदी सरकारने निर्णय घेतलेला आहे. आपल्या केंद्र सरकारने अतिशय मोदी सरकारने अतिशय लोकांच्या हिताचा आणि जनकल्याणकारी असा हा निर्णय घेतलेला आहे. त्याच्यामुळे देशभरातून मोदी सरकारचे स्वागत होत आहे, कारण असा निर्णयच असा मोदी सरकारने घेतलेला आहे. त्याच्यामुळे सर्व ठिकाणी जल्लोषाचं वातावरण आहे किंवा नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. याच्यामध्ये अनेक मोठे याच्यामध्ये फायदे दिले जातील, लाभसुद्धा भेटणार आहेत आपल्या नागरिकांना, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि माझ्या सर्व शेतकरी बांधवांना एक अतिशय महत्त्वाची सूचना आहे हवामानविषयक. येत्या वीस सप्टेंबरपर्यंत पाऊस <clears throat> लांबणीवर आहे, पावसाची चिन्ह दिसत नाहीत, हवामान खात्याने सांगितलेलं आहे. वीस सप्टेंबरपासून पुढे पाऊस अतिशय चांगल्या प्रकारे येणार आहे. त्याच्यामुळे आपल्या शेतातील कामे आपण पूर्वनियोजन करून घेणे फार महत्त्वाचे आहे. आता सात ते आठ दिवस का लांबणीवर जाणार आहे हेही आपण सांगूया. बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे पाऊस लांबणीवर गेलेला आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता ह्या कोरडवाहू हवामानामध्ये आपण आपल्या फळबागां बागांची काळजी घेणे गरजेचं आहे. फवारण्या चांगल्या प्रकारच्या करा, जेणेकरून आपल्या बागा रोगमुक्त होतील. आणि ज्या भागामध्ये पाऊस कंटिन्यू आहे, तुरळक आहे, अशा आपल्या शेतकरी बांधवांनी एक दिवसाआड फवारणी घ्यायची आहे.
पाऊस असू दे नाही तर नसू दे, एक दिवसात फवारणी घ्या, कारण पावसामध्ये रोगाची तीव्रता अधिक असते. पावसामध्ये रोग जास्त प्रमाणात येण्याची शक्यता असते, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि ज्या भागामध्ये ढगाळ वातावरण असे आहे आणि पाऊस लांबणीवर आहे तर अशा क्षेत्रामध्ये ऊस आहे तर त्या ठिकाणी हुमणीचा अधिक प्रादुर्भाव होण्याची शक्यता असते, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्याच्यासाठी हुमणी ज्या शेतकऱ्यांच्या प्लॉटमध्ये हुमणी आहे अशा शेतकऱ्यांनी फर्टिरा या नावाचे औषधं सेवा केंद्रामधून उपलब्ध करा. फर्टिरा हे हुमणीसाठी कारगर असे औषध आहे, शंभर टक्के असा रिझल्ट भेटतो. कोणाची काय अडचण असेल तर तुम्ही कमेंट करून सांगू शकता. एक सर्वांना एक सूचना अतिशय महत्त्वाची आहे की वीस सप्टेंबरनंतर पाऊस राज्यामध्ये अधिक आहे आणि धुमाकूळ घालणार आहे असं हवामान खात्याने सांगितलेलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार माझा शेतकरी न्यूज या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. आपल्या या चॅनलला असाच तुमचा सपोर्ट पाहिजे, जेणेकरून आपल्यापर्यंत अतिशय महत्त्वाच्या सूचना पोहोचवल्या जातील, हेही आपण लक्षात घ्या. अशा ढगाळ वातावरणामुळे हुमणीचा प्रादुर्भाव आणि फळबागांवरती किंवा मका पिकांवरती आळीचा प्रादुर्भाव होण्यास वातावरण अनुकूल असते, हेही लक्षात घेतलं पाहिजे. आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेत कुटुंबाचा आकार, वय किंवा लिंग यावर कोणतंही बंधन नाही. या योजनेचे फायदे देशभरात उपलब्ध आहेत, सर्वांना याचे फायदे मिळणार आहेत. त्याच्यामुळे हा कल्याणकारी असा निर्णय मोदी सरकारने घेतलेला आहे, हे आपण लक्षात घेतले पाहिजे. जे नवीन लाईव्हमध्ये आहेत अशा आपल्या शेतकरी बांधवांनी माझा शेतकरी न्यूज या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून आपल्याला अत्यंत महत्त्वाच्या अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवल्या जातील. वृद्ध सदस्य असलेल्या कुटुंबासाठी आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत विम्याची रक्कम दहा लाख रुपये असेल. अतिरिक्त केवळ वृद्धांसाठी राखीव ठेवली जाईल, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली बुधवारी झालेल्या बैठकीमध्ये या प्रस्तावाला मंजुरी देण्यात आलेली आहे. अतिशय जनकल्याणकारी हा निर्णय आहे.
सरकारच्या या निर्णयाचा फायदा चार पॉईंट पन्नास कोटी कुटुंबातील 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 सहा कोटी वृद्धांना होणार आहे. तर सध्या बारा पॉईंट तीस कोटी कुटुंबाचा आयुष्यमान भारत योजनेत समावेश आहे. सध्या या योजनेचा समावेश आहे. पात्र ज्येष्ठ नागरिकांना नवीन युनिक कार्ड दिले जाणार आहे, जेणेकरून त्यांना रुग्णालयातील योजनापासून वंचित राहता कामा नये, याच्यासाठी त्यांनासुद्धा युनिक कार्ड दिले जाईल. त्याचे फायदे आणि लाभ अधिक आहेत, हेही आपण लक्षात घेतले पाहिजे. केंद्र सरकारने आयुष्यमान भारत पंतप्रधान जन आरोग्य योजनेमध्ये सत्तर वर्ष आणि त्यापेक्षा अधिक अधिक वयाच्या सर्व श्रेणीतील लोकांचा याच्यामध्ये समावेश केलेला आहे आणि याचे फायदे आणि लाभ अधिक आहेत हे घेतले पाहिजे. कोणाची काय अडचण असली तर कमेंट करून आपण सांगू शकता. अशा ढगाळ वातावरणामुळे आपल्या शेतामध्ये हुमणीचे अधिक प्रमाण वाढू शकते, हे आपण शेतकरी बांधवांनी लक्षात घेतले पाहिजे. आणि ज्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये हुमणीचा प्रादुर्भाव झाला आहे अशा शेतकऱ्यांनी फर्टिरा या नावाचे औषध घ्या, बेसोडोसमध्ये मिक्स करा आणि आपल्या शेताला टाकून द्या. शंभर टक्के असा हा रिझल्ट भेटतोय. त्याच्यामुळे या औषधाकडे कोणीही दुर्लक्ष करू नका. माझा शेतकरी न्यूज या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून अतिशय महत्त्वाचे अपडेट आपण आपल्यापर्यंत पोहोचवू. अशा ढगाळ वातावरणामुळे हुमणीचा अधिक प्रादुर्भाव होण्याची दाट शक्यता असते, हे तुम्ही बघू शकता. वीस ऑक्टोबर वीस सॉरी वीस सप्टेंबरपर्यंत असे वातावरण असणार आहे, ढगाळ वातावरण पूर्णपणे. काल हवामान खात्याने अंदाज वर्तवलेला होता, रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि मध्य महाराष्ट्रासह पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये येलो अलर्ट देण्यात आलेला होता. पण आज काही असा अलर्ट दिलेला नाही या भागामध्ये.
बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे राज्यामध्ये पावसाला ब्रेक लागलेला आहे. पण वीस सप्टेंबरपासून पावसाला पुन्हा जोरात अशी सुरुवात होणार आहे, हेही लक्षात घेतलं पाहिजे. आपल्या शेतातील पूर्वनियोजित कामे करून घेणे अतिशय महत्त्वाचे आहे, हे आपण शेतकरी बांधवांनी लक्षात घेतले पाहिजे. माझा शेतकरी न्यूज या चॅनलला अजून आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अतिशय महत्त्वाच्या अशा माहिती आपल्यापर्यंत आपण पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. अतिशय महत्त्वाच्या अशा सूचना आपण देत असतो, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. आपल्या माझा शेतकरी न्यूज या चॅनलला आपल्या शेतकरी बांधवांचा असाच सपोर्ट मिळाला पाहिजे, जेणेकरून आपल्या हितासंबंधी अशा आपण सूचना देत असतो. माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये आपण सर्वांनी लाईव्ह आला आणि ही माहिती आपण ऐकली, त्याच्याबद्दल आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे धन्यवाद. नवीन माहितीसह आपण नंतर लाईव्ह येऊया. तत्पूर्वी धन्यवाद.